अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या वर्षीची मकर संक्रांत तुमची खूप छान पद्धतीने साजरी झाली आहे. आता मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांत. तर किंक्रांत कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, या दिवशी आपल्याला कोणती शुभ कामं करायची आहेत, कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांती देवी ही आपल्या जगदंबा मातेचं दुसरं रूप मानलं जातं. तर मकर संक्रांत या दिवशी संक्रांती देवीने संक्रांत सुराचा वध केला होता, त्यामुळे त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. त्याचबरोबर बघा, संक्रांती देवीने संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीच किंक्रांत सुराचा वध केला होता, त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पण हा दिवस म्हणजे बरेच जण हा दिवस अशुभ असं मानतात. तर काही गोष्टी करण्यासाठी हा दिवस अशुभ आहे, काही गोष्टी करण्यासाठी हा दिवस शुभ आहे. बघा, आपण या दिवशी ज्या काही वाईट गोष्टी आपल्यासोबत घडत असतील या दिवशी, तर त्या वाईट गोष्टी नेहमी वर्षभर आपल्यासोबत घडत असतात अशी मान्यता आहे, असं मानलं जातं. त्यामुळे बघा, या म्हणजे ज्या दिवशी किंक्रांत आहे त्याला करदिन असं सुद्धा म्हणला जातो. तर या दिवशी शक्यतो भांडणं करणं, कटकटी करणं, मारामारी करणं अशा गोष्टी करणं टाळायचं आहे. कारण आपण या दिवशी ह्या गोष्टी केल्या तर वर्षभर आपल्याला अशाच गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत जातील. त्यामुळे आपल्या घरामध्ये जितकं आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण ठेवता येईल तेवढं पॉझिटिव्ह वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. निगेटिव्ह गोष्टीपासून या दिवशी 10 हात लांब राहायचा आहे. एखाद्या व्यक्तीसोबत आपलं पटत नसेल तर त्यांच्याशी या दिवशी तुम्ही शक्यतो बोलणंच टाळा. आणि बघा, या दिवशी जी काही शुभ कामं असतात ती कामंसुद्धा काही करणं टाळली जातात. जसं की आपल्याला फ्लॅट विकत घ्यायचा आहे, फ्लॅटचं बुकिंग करायचं आहे, नवीन घराच्या बांधकामाला सुरुवात करायची आहे, नवीन गाडी घ्यायची आहे, आपल्याला एखादा शॉप आपल्याला ओपन करायचा आहे. जी काही शुभ कार्य असतात, खरेदीची असू द्या, तर ती आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाहीत. का समजा आपण या दिवशी व्यवसाय आपण ओपन केला एखादा, तर त्या व्यवसायामध्ये आपल्याला आपला तोटाच होत असतो. त्यामुळे या गोष्टी करणं टाळायचं आहे. आता या दिवशी कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत? इतकं आपण देवाचं नामस्मरण करून देवांच्या सेवा करू ते अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे.
संक्रांती देवीने किंक्रांत असुराचा वध केला होता. संक्रांती देवी ही जगदामातेचंच रूप आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं या दिवशी तुमच्या कुलदेवीची सेवा करता येईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. बघा, बऱ्याच केंद्रामध्ये किंक्रांतीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ होत असतात, दुर्गा सप्तशतीचे पारायण होत असतात. तर अशा पारायणामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकतात किंवा घरामध्ये तुम्ही हे पारायण करू शकतात. अगदी बघा, तुम्ही तुमच्या कुलदेवताचं करा, कुलदेवीचं पारायण करू शकतात. अगदी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतात. तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे ते सुद्धा करू शकतात. ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता तर त्या देवाची जेवढी जास्त सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. देवाचं नामस्मरण दिवसभर तुम्ही करू शकतात. अशा गोष्टी आपण या दिवशी केल्या पाहिजेत. त्याचबरोबर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की कर हा अशुभ दिवस मानला जातो, तर या दिवशी हळदी कुंकू करणं किंवा लहान मुलांचं birnhan करणं हे चालतं का, किंवा हे कर या दिवशी केलं जातं का? तर नक्कीच तुम्ही या दिवशी हळदी कुंकू करू शकतात. त्याचबरोबर लहान मुलांचं जे birnhan असतं तर birnhanसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकतात. करीच्या दिवशी शक्यतो आपल्याला मांसाहार करणं टाळायचं आहे. धूम्रपान करणं, मद्यपान करणं अशा गोष्टीपासून लांब राहायचं आहे. बघा, तुम्ही फक्त या दिवशी नवीन जी कामं स्टार्ट करणार आहात ती कामं स्टार्ट या दिवशी करू नका. त्याचबरोबर मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, धूम्रपान करू नका, घरामध्ये कटकटी भांडणं करू नका, घरामध्ये छान प्रसन्नतेचं वातावरण ठेवा. छोटीशी काळजी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे आणि आपली किंक्रांत ही साजरी करायची आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.